पुढे चालण्याचं धाडस करा हे रॉथचाइल्डच्या जीवनाचे ब्रीदवाक्य होते. जगात ज्यांनी आपले नाव अमर केले त्या सगळ्यांची हीच घोषणा होती. आपल्या नवीन विचारांना घाबरण्याचं कारण नाही. आत्मविश्वास बाळगा, आपल्या व्यक्तिमत्वाला समर्थपणे प्रगट करा, जोरात कामाला लागा. नवीन काम करणं आपली जबाबदारी आहे, ती पूर्ण करा. जेव्हा ॲडमिरल डेपो चार्ल्स्टन हा नगराला विजय मिळवून देऊ शकला नाही, त्यानं ॲडमिरल फरगाट समोर त्यांची बरीच कारणं सांगितली, ज्या सगळ्या थापा होत्या. तेव्हा ॲडमिरल फरगाटने म्हटलं की एक कारण जर तू सांगायचंच विसरला की तुला विश्वासच नव्हता की तू हे काम करू शकशील. ज्या व्यक्तीमध्ये इतकाही आत्मविश्वास नाही की तो ते काम पूर्ण करू शकेल, तो खरोखरच काम कधीच पूर्ण करू शकणार नाही. प्रथम आपल्या मनातला नाही हा शब्द काढून टाका, तेव्हाच आपल्याकडून ते कार्य होणं शक्य होईल. आपल्या शब्दकोशात शंका हा शब्द काढून टाका, तेव्हाच त्यांना निश्चय येईल आणि परिणाम दिसून येईल.